श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आषाढी एकादशीलाच आपण जेव्हा देवशयनी एकादशी म्हणतो तेव्हाच आपल्याला या चातुर्मासाचा खरा अर्थ समजतो. chaturmas म्हणजे 4 महिन्यांचा हा कालावधी. या कालावधीमध्ये भगवान विष्णू जे विश्वाचे पालन करता आहेत ते निद्रावस्थेमध्ये जातात. त्यामुळे ह्या 4 महिन्यांमध्ये आपण सर्व शुभकार्य ही टाळलेली असतात. पण ह्यामागे काय कारण आहे आणि हे करत असताना आपण या चातुर्मासामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत या गोष्टींची सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. chaturmas हा हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा आणि आध्यात्मिक कालावधी आहे. देवशयनी एकादशीपासून सुरू झालेला हा काळ कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीपर्यंत चालतो. वैदिक पंचांगानुसार chaturmas 2025मध्ये 6 जुलैला सुरू झाला आणि आता तो 21 नोव्हेंबर 2025ला संपणार आहे. भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेमध्ये गेल्याने या सृष्टीचे संचालन भगवान शिव करत असतात. त्यामुळे या कालावधीमध्ये सृष्टीचे पालन करता भगवान शिव जे 4 महिन्यांसाठी असतात त्यांची साधना, तपस्या आणि चिंतनासाठी आपल्याला हा कालावधी पूर्णपणे समर्पित करायचा आहे. चातुर्मासामध्ये तुम्ही जे कार्य कराल त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक उन्नती आणि पुण्यप्राप्ती ही मिळत असते. हा काळ अतिशय उत्तम काळ मानला जातो, ज्यामध्ये तुम्ही देवांसाठी केलेली कार्य ही खूप शुभ मानली जातात. बाकी सर्व शुभकार्य आपण जरी टाळली तरी या कालावधीमध्ये तुम्ही देवांचे नामस्मरण, चिंतन, मनन आणि देवांची पूजापाठ यासाठी करणारे सर्व जे पारायण असतील किंवा स्तोत्र असतील त्या सर्वांचा जर जेव्हा तुम्ही वापर करता ते म्हणजे साक्षात भगवान विष्णू आणि भगवान शिव यांना समर्पित अशा ह्या सर्व विधी असतात. त्यामुळे हे देव तुमच्यावरती प्रसन्न राहतात. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त श्री vishnusahastranam, शिवचालिसा, रामायण, श्रीमद भगवद्गीता यांचं पठण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता ही देवदेवतांना प्रसन्न करण्याची कार्य करताना सर्वात अगोदर तुम्हाला शांत जागा निवडायची आहे, नियमित जपमाळ करायची आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची तुम्हाला यावेळी पूजा देखील करायची आहे. हे सर्व करत असताना तुम्ही भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करणं हे जास्त फलदायी असेल. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिव आणि पार्वती यांची पूजा ही विशेषतः करत असतो, कारण हा काळ भगवान शिवांना समर्पित आहे. श्रावणाच्या या संपूर्ण महिन्यामध्ये तुम्ही शिव भगवान यांच्यासाठी केले जाणारे shivlilamrut ग्रंथाचं वाचन, प्रदोष काळामध्ये केले जाणारं शिवतांडव स्तोत्राचं वाचन, ह्या सर्व गोष्टी ह्या भगवान शिवांना प्रसन्न करू शकतात. त्यानंतर तुम्हाला एकादशीचं व्रत देखील विशेषतः पाळायचं आहे. म्हणजेच देवशयनी आणि देवउठणी ह्या दोन महत्त्वाच्या एकादशी तर तुम्हाला आवर्जून पाळावयाच्याच आहेत. त्या काळामध्ये म्हणजेच ह्या चातुर्मासामध्ये तुम्हाला सात्विक आहार घेऊन उपवास देखील करायचा आहे. काही जण तर या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण श्रावण महिना हा उपवासामध्ये घालवतात. यावेळी तुम्ही दिवसभर उपवास पकडून तुम्ही संध्याकाळी हे उपवासाचं पारण करू शकता. त्यानंतर काही जण हे फलाहारवर करून देखील हा संपूर्ण मास पाळला जातो. त्यानंतर या काळामध्ये केली जाणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरजूंना अन्न, वस्त्र आणि पाणी किंवा तुमच्या सामर्थ्यानुसार ताकदीनुसार केलं जाणारं इतर कोणतंही दान हे सर्वश्रेष्ठ ठरलं जातं. तीर्थयात्रा, पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि धार्मिक कार्यामध्ये आवर्जून सहभाग घ्या आणि ब्रह्मचर्याचं पालन करा. या काळामध्ये तुमचं मन आणि वाचा ही स्वच्छ आणि शुद्ध असायला हवी. नकारात्मक विचार तुमच्या मनावर ते आले नाही पाहिजे. धार्मिक ग्रंथांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि सत्संगामध्ये सहभागी व्हायचं आहे. जितका जास्तीत जास्त काळ तुम्हाला देवाच्या नामस्मरणामध्ये घालवता येईल तितका जास्त काळ तुम्ही त्यासाठी व्यतीत करायचा आहे. त्यामुळं तुमच्या मनामध्ये येणारे वाईट विचार हे आपसुकच कमी होतात आणि तुम्ही देवतांशी एकवटले जाता किंवा जोडले जाता. चातुर्मासामध्ये सिद्धयोग, अमृतयोग, चतुर्ग्रही योग असे सूर्य, बुध, गुरु, चंद्र अशा तारकांशी तयार झालेले हे योग या काळामध्ये पूजा आणि जप करण्यासाठी अत्यंत फलदायी असतात. तर ह्या झाल्या सर्व गोष्टी चातुर्मासामध्ये तुम्ही काय करायच्या त्याबद्दल. पण ह्याहूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत. तर सुरुवात करूया आता त्या गोष्टींसाठी. जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की या काळामध्ये भगवान विष्णू आणि इतर देवता या योगनिद्रेमध्ये असतात. त्यामुळे आपण शक्यतो शुभकार्यांना टाळलंच असतं. मंगल कार्य जे असतात त्यामध्ये विवाह, साखरपुडा, मुंडन, नामकरण, गृहप्रवेश, नवीन वाहनांची खरेदी, भूमिपूजन यासारखी शुभकार्य तुम्हाला विशेषतः टाळायची आहेत. या काळामध्ये पूर्ण फल प्राप्त होत नाही, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी केल्या तरी त्याला काहीही अर्थ उरत नाही. या काळामध्ये तुम्हाला मांसाहार, मासे, अंडी, कांदा, लसूण, मसालेदार अन्न, दही, मुळा, वांगी आणि हिरव्या पालेभाज्या यांचं सेवन टाळायचं आहे. बहुतांशी लोकांचा हा श्रावणामध्ये उपवासच असतो. मग या काळामध्ये आपण पालेभाज्या, भाद्रपदामध्ये दही, अश्विन या महिन्यामध्ये दूध आणि कार्तिक या महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे टाळायचं आहे. तामसिक आणि राजसिक भोजन टाळून सात्विक आहार घ्यायचा आहे. आपलं वर्तन योग्य ठेवायचं आहे. कोणाचाही अपमान करू नका आणि वादविवाद टाळा.
शांतता राखा आणि जर तुम्ही लांबच्या प्रवासाला जाण्याचा जर तुमचा काही प्लॅन असेल तर तुम्ही तो तुर्तास टाळा, कारण की या काळामध्ये तुम्ही पंचांगानुसार जरी गोष्टी ह्या चुकीच्या असल्या तरी हा काळ पावसाळ्याचा देखील आहे आणि त्या काळामध्ये तुमच्या आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही लांबचा प्रवास देखील टाळायचा आहे. बाकीचे जे नियम आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस किंवा दाढी करणे हे तुम्हाला टाळायचे आहे. काळे कपडे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये शक्यतो वर्ज्यच केले जातात. हे काळे कपडे तुम्ही ह्या चातुर्मासामध्ये पूर्णपणे टाळायचे आहेत, कारण की ते नकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतात आणि आपल्याकडती त्या नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करत असतात. त्यामुळे तुम्ही अशा गोष्टी दुसऱ्यांकडूनही घेऊ नका आणि तुम्हीही कोणाला या दान देखील करू नका आणि त्यांच्याकडून स्वीकारू देखील नका. तर ह्या झाल्या चातुर्मासामधील गोष्टी. ह्या सर्व गोष्टींवरून आपण एकच अंदाज लावू शकतो की हा chaturmas म्हणजे तुमची सहाय्यता, तुमचा नियम आणि तुमचे जे संयम आहे त्याची परीक्षा घेणारा एकूणच असा कसोटीचा काळ ठरणार आहे. तुम्ही कोणत्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवू शकता आणि कोणत्या गोष्टी तुम्ही नियंत्रणाबाहेर करू शकतात ह्याची स्वतःचीच घेतली जाणारी परीक्षा म्हणजे हा chaturmas आहे असं समजा. त्यामुळं व्हिडिओमध्ये दिलेल्या गोष्टी काय करायच्या आणि काय टाळायच्या याचं काटेकोरपणे पालन करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये त्या गोष्टींना नक्की अंमलात आणा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.